गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.
Good morning Sahyadri. नमस्कार मंडळी, सुप्रभात. शारदीय नवरात्र म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि उत्सवाचं पर्व.
का हो म्हणले गोंधळी बुवा,
काय म्हणता गोंधळी बुवा?
या ठिकाणी आपण हे काय मांडलेलं आहे बाबा?
हे काय मांडलं म्हणलं महाराज?
या ठिकाणी पाच नामाचा पाच तत्वाचा आपण गोंधळ मांडला.
होय,
त्या आई भवानीला आपण गोंधळाला बोलवलं, पण गोंधळाच्या प्रथेनुसार कोणतंही शुभ कार्य करत असताना आधी त्या गजानन गणपतीला बोलवलं जातं.
बोलवलंय. हा, होय म्हणले, जातोय.
म्हणून आपल्या या गोंधळाला त्या गजानन गणपतीला बोलवायचं आहे बाबा.
हा,
ते ते कशाप्रमाणे सांगून देऊ का तुम्हाला?
बोलवायचं कशा प्रकारे म्हणले? हा,
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. छुम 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 नाचू लागला गणगौरीचा रंगला. छुम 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 नाचू लागला गणगौरीचा रंगला.
चुम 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 नाचू लागला गणगौरीचा रंगला. चुम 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 नाचू लागला गणगौरीचा रंगला.
अरे गंधर्वाचा जमला मेळा, एकशे अप्सरा झाल्या गोळा.
एकशे अप्सरा झाल्या गोळा, एकशे अप्सरा झाल्या गोळा.
ओ गंधर्वाचा जमला मेळा, एकशे अप्सरा झाल्या गोळा. गंधर्वाचा जमला मेळा, एकशे अप्सरा झाल्या गोळा. नारद तुंबर गायन करती आनंद अवघा दाटला. नारद तुंबर गायन करती आनंद अवघा दाटला.
चुम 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 नाचू लागला गणगौरीचा रंगला. चुम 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 नाचू लागला गणगौरीचा रंगला.
अरे मेळा जमला सप्तसुराचा, सहा राग चौसष्ट कलेचा.
सहारा चौसष्ट कलेचा, सहारा चौसष्ट कलेचा.
ओ मेळा जमला सप्तसुरांचा, सहा राग चौसष्ट कलेचा. मेळा जमला सप्तसुरांचा, सहा राग चौसष्ट कलेचा. जन्म झाला सर्व गुणाचा, विश्व पसारा मांडिला. जन्म झाला सर्व गुणाचा, विश्व पसारा मांडिला.
चुम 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 नाचू लागला गणगौरीचा रंगला. चुम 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 नाचू लागला गणगौरीचा रंगला.
अशाप्रमाणे गोंधळी बुवा या गोंधळाला आई भवानीला बोलवलं आपण गोंधळाला.
हा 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 गजानन गणपतीला बोलवलं.
त्याच्यानंतर गजानन गणपतीला बोलवलं. आता आई भवानी त्या ठिकाणी बाबा चौकावरती आलेली आहे, गोंधळाला आलेली आहे. आणि म्हणून त्या आई भवानीला गोंधळाला आपण कशा कारणानं बोलवायचं आहे बाबा?
आलेले आहे. कशा कारणानं बोलवायचं?
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या गोंधळाशी लवकरी माय, या गोंधळाशी लवकर माय, लवकर यावे आज अंबे अंबा. गोंधळाशी लवकर माय, लवकर यावे जगदंबे.
आ गोंधळासी लवकर माय, लवकर यावे जगदंबा. आ गोंधळासी लवकर माय, लवकर यावे जगदंबा.
आगांबा गोंधळाशी लवकर माय, लवकर यावे जगदंबा. आग अंबा गोंधळाशी लवकर माय, लवकर यावे जगदंबे.
गोंधळासी लवकर माय, लवकर वे जगदंबा आ गोंधळाशी लवकर माय, लवकर यावे जगदंबा.
ओ चौक भरविला कोसारी,
चौक भरीला कोसरी,
लिंबू नारळ नाना परी,
लिंब नारळ नाना परी,
तांदळाचा रंग भारी,
तांदळाचा रंग भरी,
तांदळाचा घट भारी,
तांदळाचा घट भरी,
नमन भक्त रावळी करी हो दाजीर, गोंधळाशी लवकर माय, लवकर यावे आज अंबा जगदंबा, गोंधळाशी लवकर माय, लवकर यावे जगदंबा.
गोंधळाची लवकर माय, लवकर यावे जगदंबा. आ गोंधळाची लवकर माय, लवकर यावे जगदंबा.
आंबा भरला तुझा घट,
आंबा भरला तुझा घट,
बाई भरला तुझा घट,
आई भरला तुझा घट,
साधू कुटवर पाहू वाट,
आपले कुठवर पाहू वाट,
माझे नेत्र शिनले दाट,
माझ्या नेत्र शिनले दाट,
आई नेत्र शिनले दाट,
माझ्या नेत्र शिनले दाट,
तो ग उतरावा घाट ग माय, गोंधळाशी लवकर माय, लवकर यावे आज अंबा जगदंबा, गोंधळाशी लवकर माय, लवकर यावे जगदंबा.
गोंधळाची लवकर माय, लवकर यावे जगदंबा. आ गोंधळाची लवकर माय, लवकर यावे जगदंबा.
महाराष्ट्रातील विविध रूपातली देवीची मंदिरं म्हणजे इथल्या भक्तांच्या श्रद्धेचा आधार. आणि या शारदीय नवरात्राच्या निमित्तानेच आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातल्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या साडेतीन शक्तिपीठांना, म्हणजेच कोल्हापुरातलं महालक्ष्मी अंबाबाईचं देऊळ, तुळजापुरातलं तुळजा भवानीचं देऊळ, माहूरची रेणुका माता आणि अर्धशक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध असलेली सप्तशृंग गडावरची सप्तशृंगी माता. चला तर पहिलं जाऊया थेट कोल्हापूरला करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईच्या दर्शनासाठी. कोल्हापुरातील श्री महालक्ष्मी मंदिर हे करवीर निवासिनी अंबाबाईचं पवित्र स्थान. हे मंदिर साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आद्यपीठ मानलं जातं. या मंदिराला बाराशे वर्षांचा इतिहास आहे. चालुक्य राजवंशाने याची उभारणी केली आहे. हेमाडपंथी बांधलेलं हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा सुद्धा लाभलेला आहे. लोकश्रद्धेनुसार इथेच देवीने कोल्हासूर राक्षसाचा वध केला आणि यावरूनच या नगरीचं नाव पडलं कोल्हापूर. मंदिरात देवी महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या त्रिगुणात्मक स्वरूपात विराजमान आहेत. काळ्या दगडातील अंबाबाईची चार हातांची मूर्ती अलंकारांनी सजलेली आहे. दरवर्षी कार्तिक आणि चैत्र महिन्यातील किरणोत्सव विशेष मानला जातो. या दिवशी सूर्यकिरणं थेट देवीच्या चरणांवर पडतात आणि मंदिर परिसर सोन्याच्या तेजानं उजळून निघतो. नवरात्रात या मंदिरात होणारी यात्रा, देवीच्या गजरात रंगणारा उत्सव कोल्हापूरचं सांस्कृतिक वैभव दर्शवतो. मित्रांनो, कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन तर झालं, आता आपण इथून जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी असणाऱ्या तुळजापूरच्या तुळजा भवानीच्या दर्शनाला. तुळजापूर इथलं श्री तुळजा भवानी मंदिर, उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर हे दुसरं पूर्ण शक्तिपीठ. आई तुळजा भवानी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून पूजली जाते. पौराणिक कथेनुसार देवीने महिषासूर राक्षसाचा वध करून लोकांना भयमुक्त केलं. गंडकी पाषाणातून घडवलेली ही मूर्ती तीन फूट उंच आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात आठ हातांमध्ये शस्त्र धारण करून भवानी सिंहावर आरूढ आहे. राक्षसाचं डोकं तिच्या पायाशी आहे आणि ती भक्तांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर आहे. इतिहासात नमूद आहे की छत्रपती शिवाजी महाराज नियमित या मंदिरात येऊन देवीचं दर्शन घेत असत. त्यांच्या शौर्याला देवीची शक्ती आधार होती अशी लोकश्रद्धा आहे. नवरात्रात तुळजापुरातील रथोत्सव, पालखी मिरवणूक हे इथलं वैशिष्ट्य आहे. नवरात्र उत्सव काळात नऊ दिवस पूजा, घटस्थापना करण्यात येते. छबिना तसंच श्रीदेवीचे विविध प्रकारचे अलंकारांनी पूजा करण्यात येते. अनेक कार्यक्रम इथे साजरे होतात आणि उत्सवाला लाखोंच्या संख्येने भाविक भक्त तुळजापूरला येतात. कोल्हापूरच्या अंबाबाईचं आणि तुळजापूरच्या तुळजा भवानीचं दर्शन घेऊन मन कसं तृप्त झालं ना. आज आपण आपल्या नवरात्र विशेष भागात आपल्या महाराष्ट्रातल्या साडेतीन शक्तिपीठांची यात्रा करतोय. आता आपण घेणार आहोत एक छोटीशी विश्रांती, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण विश्रांतीनंतर आपण जाणार आहोत विदर्भातल्या माहूरगडावर रेणुका मातेचं दर्शन घ्यायला आणि नाशिकच्या सप्तशृंग गडावर सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी.
Good morning
बस बस बस. टन.
इतने टाइट बजट में नई गाड़ी ई एम आई कैसे भरेंगे?
बिना टेंशन के.
मतलब?
इस जी एस टी बचत उत्सव ना गाड़ियां हुई सस्ती. पंद्रह सौ सी सी तक की कार पर सत्तर हजार रुपए तक की बचत, यानी अब कार लेना और भी आसान.
हर घर खुशहाली, जी एस टी बचत उत्सव वाली.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर. येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं. आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
Good morning Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण जाणार आहोत नाशिक जिल्ह्यातल्या वणी इथे. इथल्या सप्तशृंग गडावर वसलेली आहे श्री सप्तशृंगी देवी, जी साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धशक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी देवी हे अर्धशक्तिपीठ आहे. सुमारे चार हजार पाचशे एकोणसत्तर फूट उंच डोंगरावर वसलेला हा गड सप्त शिखरांनी वेढलेला असल्यामुळे याला सप्तशृंग असं नाव पडलं. इथली अठरा हातांची महिषासूर मर्दिनीची आठ फूट उंच मूर्ती स्वयंभू आहे. शेंदुराने लिप्त मूर्ती अलंकारांनी सजलेली आहे. महिषासुराचा वध करून जगाला भयमुक्त करणाऱ्या या देवीच्या हातात त्रिशूल, खड्ग, चक्र अशा विविध शस्त्रांचा संच आहे. या मंदिराला सत्ययुगात प्रभू राम, सीता आणि इतिहासात छत्रपती शिवरायांनी सुद्धा भेट दिलेली आहे. नवरात्रात हजारो भाविक पायऱ्या चढून देवीचं दर्शन घ्यायला येतात. गडावरील गजर, ढोल ताशांचा निनाद आणि जय सप्तशृंगी माताचा जयघोष संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि शक्तिमय करतो. उंच शिखरांवर वसलेल्या या सप्तशृंगी मातेकडून आत्मिक बळ मागूया आणि निघूया पुढच्या प्रवासाला विदर्भातल्या माहूर देशी रेणुका मातेच्या आशीर्वादासाठी. विदर्भातील नांदेड जिल्ह्यातील माहूर गडावर वसलेलं हे रेणुका मातेचं मंदिर हे सुद्धा पूर्ण शक्तिपीठ मानलं जातं. पौराणिक आख्यायिकेनुसार इथेच भगवान परशुरामांचा जन्म झाला आणि म्हणूनच रेणुका माता ही परशुरामाची जननी म्हणून ओळखली जाते. तिलाच जगदंबा म्हणजे साऱ्या जगाची आई मानलं जातं.
नवरात्रीत माहूरची यात्रा खूपच गजबजलेली असते. हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी डोंगर चढून येतात. भजनी मंडळं, ढोल ताशे, पालख्या अशा वातावरणात संपूर्ण माहूरगड भक्तिरसात न्हावून निघतो. तर ही होती आपल्या साडेतीन शक्तिपीठांची यात्रा. मित्रांनो, कोल्हापूरच्या अंबाबाईपासून ते तुळजापूरच्या तुळजा भवानीपर्यंत आणि सप्तशृंग गडावरच्या सप्तशृंगी देवीपासून ते माहूर गडावरच्या रेणुका मातेपर्यंत ही सगळी देवस्थानं म्हणजे केवळ दगडमातीची रचना नाहीयेत, ती आहेत आपल्या श्रद्धेची, आपल्या संस्कृतीची आणि आपल्या इतिहासाची जिवंत प्रतीकं. आपण इथेच घेणार आहोत एक छोटीशी विश्रांती, पण विश्रांतीनंतर आपण पुन्हा चालू ठेवणार आहोत आपली ही भक्तिमय यात्रा.
Good morning Sahyadri.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
Good morning Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, शारदीय नवरात्रोत्सवाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे घटस्थापना. देवीचं प्रतीक म्हणून घटाची स्थापना केली जाते, त्याचं विधिवत पूजन केलं जातं, त्यावर झेंडूची माळ सोडली जाते. चला तर आपण सुद्धा मुंबादेवी मंदिरातल्या या घटस्थापनेच्या पूजेत सहभागी होऊया.
नमो देवे महादेवे शिवाय सततम नमः. नमः प्रगते भद्राय निहिता प्रदास्मताम. श्री मुंबादेवी मंदिर. हा मुंबादेवी आई संपूर्ण मुंबईची ग्रामदेवी आणि कुलरूपाने प्रसिद्ध आहे. मा मुंबादेवी अन्नपूर्णा आणि जगदंबा बरोबर विराजित आहे. आज अश्विन नवरात्रीचा प्रथम शारदीय नवरात्रीचा प्रथम दिवस आहे. संपूर्ण मुंबईची संपूर्ण प्रकारेण प्राकृतिक आपदातून रक्षा करणारी आई मुंबादेवी आमचे विश्वस्त निधीद्वारा एकोत्तर वृद्धी चंडियाग अनुष्ठान करून संपूर्ण मुंबईमध्ये सुखशांती महाराष्ट्राच्या कल्याणसाठी, आपले भारतवर्षाच्या उद्धारासाठी आणि संपूर्ण विश्वमध्ये सुखशांतीसाठी इथे मुंबादेवी मंदिरला रोजच्या एकोत्तर चंडीयाग अनुष्ठान आणि एकवीस ब्राह्मणद्वारा नैमित्तिक सप्तशतीचा पाठ करून आणि देवीची महापूजा होते.
मित्रांनो, देवीची ही भक्ती महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीमध्ये अगदी खोलवर रुजलेली आहे आणि या संस्कृतीतूनच निर्माण झाली गोंधळ, जागर आणि जोगवा मागायची प्रथा.
अंबाली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, देवी आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
अंबाली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, देवी आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
आसहा रूप सुंदर अंबाबाई माहूरगडची राणी,
तुळजापूरची भवानी,
आसहा रूप सुंदर अंबाबाई माहूरगडची राणी.
तुळजापूरची भवानी,
सेवा करीतो मन एक भावे उदकर गरजती ग.
अंबाली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, देवी आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
आसंबळ चवंड टाळ मृदंग हरी नाना धुनी वाजे,
ओ नाना धुनी वाजे,
आसंबळ चवंड टाळ मृदंग हरी नाना धुनी वाजे.
ओ नाना धुनी वाजे,
कवड्याचं भूषण अंबा उदकर गरजती ग.
अंबाली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, देवी आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
जगदंब ग देवी माय भवानी ग तुळजापुरी, जगदंब ग देवी माय भवानी ग तुळजापुरी.
जगदंबा देवी माय भवानी ग तुळजापुरी, जगदंबा देवी माय भवानी ग तुळजापुरी.
नेसली शालू ग अंबा अंगी खण चोळी,
नेसली शालू अंगी कण चोळी,
कानी कर्ण फुले पायी मासोळी,
कानी कर्ण फुले पायी मासोळी.
आ पद्म तुझ्या पायावरी देवी भवानी, पद्म तुझ्या पायावरी जगदंबा देवी.
माय भवानी ग तुळजापुरी, जगदंबा देवी माय भवानी ग तुळजापुरी.
सिंहावरती होऊन स्वार,
सिंहावरती होऊनी स्वार,
हाती घेऊन नंगी तलवार.
हाती घेऊनी नंगी तलवार.
आ या या वारकरी दैत्यावरी भवानी देवी, वारकरी दैत्यावरी
जगदंबा देवी माय भवानी तुळजापुरी, जगदंबा देवी माय भवानी तुळजापुरी.
मारून दैत्य घाली पाताळी.
मारून दैत्य घाली पाताळी.
उध उध बोलतो शेवटच्या वेळी,
उध उध बोलतो शेवटच्या वेळी.
पायी त्याच्या छातीवरी दिली भवानी, पायी त्याच्या छातीवरी.
जगदंबा देवी माय भवानी तुळजापुरी, जगदंबा देवी माय भवानी तुळजापुरी.
श्रीरामाला मार्ग दावोनी,
श्रीरामाला मार्ग दावोनी,
दक्षिण दिशा दिली दावोनी.
दक्षिण दिशा दिली दावोनी.
कृपा करी रामावरी भवानी देवी, कृपा करी रामावरी.
जगदंबा देवी माय भवानी तुळजापुरी,
जगदंबा ग देवी माय भवानी ग तुळजापुरी. अशा प्रमाणे गोंधळी महाराज या ठिकाणी महिषासुराचा वध झालेला आहे.
हा झाला म्हणले.
आणि आदिमाय आदिशक्ती ती माता जगत जननी जगदंबा कशाप्रमाणे छबिन्याला जाती या गीतातून आपल्याला ऐकायचं आहे.
हा होय होय होय.
आग पैठणचा शालू नेसली आंबा वाघावर बसली, आहो पैठणचा शालू नेसली देवी वाघावर बसली, या या चांदण्या रातीला गुरुभाव पाहिला आंबाचा छबीना, गुरुभाव पाहिला आंबाचा छबीना.
गुरुभाव पाहिला अंबाचा जमीना, गुरुभाव पाहिला देवीचा जमीना.
आहो पैठणचा शालू नेसली वाघावर बसली, पैठणचा शालू नेसली वाघावर बसली, या चांदण्या रातीला अहो गुरुभाव पाहिला आंबाचा छबीना, हा गुरुभाव पाहिला देवीचा छबीना.
गुरुभाव पाहिला अंबाचा जमीना, गुरुभाव पाहिला देवीचा जमीना.
आग दीडशे तोळ्याचा चंद्रहार आईच्या दागिना किती अंगावर,
आईच्या दागिना किती अंगावर, आईच्या दागिना किती अंगावर.
आग कुरळे केस माये कुरळे केस, आग कुरळे केस हे काळ भोर, आग वाऱ्यान उडती भूर भूर.
अग वाऱ्याला उडते बुर बुर, आई वाऱ्याला उडते बुर बुर.
आहो आई राजा उदा बोला तुळजाईचा उदो, आई राजा उदा बोला तुळजाईचा उदो, या चांदण्या रातीला गुरुभाव पाहिला आंबाचा छबीना, गुरुभाव पाहिला देवीचा छबीना.
गुरुभाव पाहिला अंबाचा जमीना, गुरुभाव पाहिला देवीचा जमीना.
नवरात्र विशेष भागाची आज आपण इथेच सांगता करत आहोत. आपण पुन्हा भेटणार आहोत गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या पुढच्या भागात, अर्थातच पुढच्या सोमवारी सकाळी आठ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत गुड मॉर्निंग सह्याद्री.